गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना फरकाची रक्कम 6 महिने मिळाली नाहीये. याच्या निषेधार्थ आज मागतर्फे सदा मलाबादे यांच्या नेतृत्वाखाली संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी या योजनेचा लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम्हाला ताबडतोब फरकाची रक्कम मिळाली पाहिजे अशी मागणी करत संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांना जाब विचारला. यानंतर अनिल डाळ्या यांनी ऑगस्टपर्यंत फरकासह सर्व रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल असे सांगितले. तसेच महाराष्ट्र सरकार हे गतिमान सरकार आहे, यामुळे ही रक्कम थेट खात्यावर जमा होत असल्याने यात कोणतीही एजंटगिरी नाही. सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम असल्याने हे पैसे थकले आहेत असे त्यांनी सांगितले. तर अध्यक्ष डाळ्या यांच्या आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी सदा मलाबादे व संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी उपस्थित होते.